कळमनुरीत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याचे अनावरण 1 सप्टेंबर रोजी होणार. सकल धनगर समाज बांधवांची बैठक दिनांक 18 ऑगस्ट रोजी शासकीय विश्रामगृह येथे पार पडली. या बैठकीत कळमनुरी येथे आमदार संतोष दादा बांगर यांच्या संकल्पनेतून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या भव्य पुतळ्याचे अनावरण 1 सप्टेंबर 2024 रोजी होणार आहे. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे वंशज आमदार प्राध्यापक राम शिंदे, धनगर समाजाचे मुलुख मैदानी तोफ आमदार गोपीचंद पडळकर व माजी राज्यसभा खासदार विकास महात्मे, माजी आमदार रामरावजी वडकुते यांच्यासह धनगर समाजातील महाराष्ट्रातील नेते मंडळी उपस्थित राहणार आहे. तरी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने हिंगोली जिल्ह्यातील व कळमनुरी विधानसभा मतदारसंघातील सर्व समाज बांधवांनी उपस्थित राहण्याचे आवाहन धनगर समाजाचे नेते तथा शिवसेना हिंगोलीचे सहसंपर्क प्रमुख राजेंद्र शिखरे यांनी आयोजित बैठकीत केले. यावेळी शिवसेना नेते केशवराव नाईक, शशिकांत वडकुते, बंटी नाईक, डॉक्टर प्रकाश नाईक, प्राध्यापक ब्रह्मानंद नाईक, रेखाताई देवकते, सुरेंद्र ढाले, शिवाजीराव ढाले, डॉक्टर दिलीप मस्के, बाळासाहेब नाईक, सुभाषराव वडकुते, गंगाधर पोले, दिनकरराव कोकरे, सीमाताई पोले, लखन शिंदे, सुभाषराव गडदे, कांचनताई लेकुळे, तुकाराम नाईक, बापू कोकरे, शिवम नाईक, स्वप्नील पोले, बालाजी नरोटे, भगवानराव शिंदे, माधवराव शिंदे, पंढरीनाथ मारकड, अश्विन गडदे, आनंद हाके, गजानन हाके, देवा नाईक, प्रमोद वडकुते, कैलासराव मस्के, सदाशिव गडदे इत्यादी समाज बांधव उपस्थित होते. बेधडक 24 तास न्यूजसाठी मुख्य संपादक गोपाल सातपुते.
विश्रामगृह येथे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा पूर्णकृती पुतळा 1 सप्टेंबर 2024 रोजी उभारण्यात येत आहे. या पुतळ्याकरिता सर्व समाज बांधवांनी कळंबचे लोकप्रिय आमदार माननीय संतोषदादा बांगर यांच्याकडे मागणी केली होती आणि त्या मागणीची माननीय आमदार साहेबांनी पूर्तता केली. त्या निमित्तानं 1 तारखेला जे आपल्याला पूर्णकृती पुतळा बसवायचा आहे, अनावरण करायचे, त्या अनावरणाच्या अगोदर एक समाजाची बैठक आणि उद्या सर्व समाज बांधव, महिला हे पूर्ण इथं त्या पुतळा अनावरणासाठी आणण्याकरिता आज त्या बैठकीचे नियोजन केले होते. कार्यक्रमामध्ये जवळपास सर्व समाज बांधव, आपल्या मतदारसंघातले सर्व समाज बांधव उपस्थित होते.
आमदार पडळकर, गोपीचंद पडळकर प्रमुख पाहुणे म्हणून.
तर प्रमुख पाहुण्यामध्ये माननीय आमदार साहेबांशी बोलणं झालं. आपले राम शिंदे साहेब असतील, माननीय पडळकरजी साहेब असतील, आपले डॉक्टर महात्मे साहेब असतील, आणखीन कोणकोणते आमदार साहेब बोलणार आहेत आणि त्यांना पूर्ण आपले जे समाजाचे नेते आहेत, समाजाचे नेते या ठिकाणी बोलणार आहेत.
हां.
सर्व हिंगोली जिल्ह्यातील सकल धर्म धनगर समाजाला माझी विनंती आहे की येणाऱ्या 1 सप्टेंबर रोजी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याचं अनावरण आहे. तरी सर्व समाजाला माझी विनंती आहे की सर्वांनी 1 तारखेला कळंब या ठिकाणी उपस्थित राहावं असं सर्वांना मी हात जोडून विनंती करतो.